साडेसातशे वर्षाची वारीची परंपरा आहे. या वारीच्या परंपरेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य कुठलं असेल तर काळाच्या अनुरूप त्या त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी घेतलेल्या सु-, सुविधांचा विचार आहे. पण सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट कुठली असेल सभापती महोदय, तर या जाणत्या सरकारनी वारीचा जेवढा विचार यावेळेस केला त्याच्या अगोदर कुठल्याच सरकारने केला नाही. आमच्या वारीमध्ये गावातला माणूस जातो, गोर गरीब दीन दलित शोषित पीडित तळागाळातला शेवटचा माणूस जातो. त्यामुळे विचार करताना गाव ते पंढरपूर अशी विशेष बससेवा सुरू केली. पाच हजार दोनशेच्या वर बसेसची उपलब्धता झाली. आणि काय कल्पना आणली, चाळीस वारकरी जर एकत्र आलेत तर त्या वारकऱ्यांसाठी अशा प्रकारची बससेवा सुरू झाली. गावापासून तर पंढरपूरला थेट जेव्हा बस जायला लागली तेव्हा सामान्य वारकऱ्याला एक सुविधा उपलब्ध झाली. सभापती महोदय, केवळ एवढाच विचार या जाणत्या सरकारने नाही केला. बारा तपासणी नाके उभे केले, दोनशे सुरक्षा कर्मचारी उभे केले, छत्तीस वाहतूक नियंत्रक उभे केले, काही मार्गावर जी पी एस ट्रॅकिंग उभं केलं, एस एम एसच्या द्वारा बससेवा सुरू केली आणि सगळ्यात महत्त्वाचं क्यू आर कोडच्या द्वारे तिकीट सुविधा सुरू केली. आज या वारीमध्ये भर पावसामध्ये माझे वारकरी रेनकोट घालून फिरतात आहेत. सभापती महोदय, माझं विरोधकांना आव्हान आहे, त्यांनी जावं वारीमध्ये, त्यांनी बघावं यूट्यूब. असंख्य शेकडो लाखो शेतकरी सांगतात आहेत की आम्ही पावसामध्ये यावेळेस जे भिजत नाही आहोत ते माननीय मुख्यमंत्री साहेबांमुळे.